छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी निघता कोल्हापूर पन्हाळा.
चपाती.
हंडी आणि चपाती मागवला मस्त की लिंबू पिळूया.
आमचा नाश्ता.
मंडळी बघा किल्ले पन्हाळा गड, इकडे गड हा, इकडे पूर्ण गड आहे बघा, इकडे पण बुरुज आणि तिकडे पण. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणी यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. तर मंडळी आज ट्रिप निघाली आहे ती कोल्हापुरात जाऊ. तर काय कारण असत नाही तर फिरा कशीच जाता आणि पावसाळा महिना सुरू आता म्हटलं बघूया काय काय हालचाल असतले कोल्हापूरचा आणि कसा कोल्हापूर पावसाच्या वेळेत दिसता. जसं आमचा कोकण पावसाच्या वेळेत भारी दिसता तसं कोल्हापुरात काय फरक असता काय जाणूसाठी आम्ही चालला आता कोल्हापुरात. तर आज सगळे पोरगे आमचे असं तीन तीन गाडी आहेत, तीन ना चार गाडी आहेत, कणकवलीत एक जण आमच्या वाडीत ना तीन गाडी आहेत. तर हे बुवा आमचे, बुवा येतात डोळे सुजून खंय गेला तर बुवा नाही येतात, बुवा आमच्या आमच्या व्हिडिओ दिले आहेत. तर बुवा आपले वाडीतले चांगले आदरणीय व्यक्तिमत्व होते. तर चला म्हणजे व्हिडिओ आपल्या व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट. तर मंडळी आपण आता पोचला फोंडा बाजारपेठेत आणि पाठी बस स्टँड हा आणि सगळे नाश्त्यासाठी थांबले बघा. तर आपण नाश्ता करूया, आपण चला पुढच्या प्रवासात चला. तर मंडळी चला आता आपण निघाय फोंडा घाटात ना, फोंडा बाजारपेठेत ना,
चला चला
चला चला. तर चला नाश्ता पाणी करून झाला आणि ड्रायव्हरांना आमच्या गाडी कायला ना, चला रे आता चला भेटाय घाटात. तर मंडळी पुढे दिसता तो म्हणजे घाट आणि आता आपल्या घाटात ना प्रवेश करूचो कोल्हापुरात. तर आता घाटात सध्या व्ह्यू असतो आणि धुक्या बिक्या पडला असताना खूप भारी वाटतो. तर बघूया आपल्या कितपर्यंत धुक्या गावतात आता. आणि आता सध्या वाजले आहेत 9, ऑलरेडी आम्ही 1 तास लेट आहो आमच्या तर मंडळी समोर दिसता तो सह्याद्री घाट, पूर्ण सह्याद्री घाटाचा पट्टो होतो बघा. तर मंडळी फायनली आता घाटात आपल्या सुरुवात झाली आहे फोंडा घाटात. तर बघा पूर्ण पूर्ण घाट येतात असतो. आता आपण घाटात प्रवास करूया, चला.
आम्ही घाटात येऊन थांबला, हे बघा. आणि ह्यो आमचो चौथो पार्टनर होतो, तो लय खाली होतो. काय आलं रे तू? ये स्प्लेंडर वर रे, स्प्लेंडर वर रे. तर आपण पुढच्या प्रवासाक वळूया, चला. ए हय हय, अरे बाबा व्हायरल होतलस तू. ए चले. या या ना. ए काय नाही करीत ए बाबा, काय नाही करीत, या काय नाही करीत. तर मंडळी आम्ही आता पोहोचलो राधानगरी. राधानगरीत आता गेल्या टाइम आम्ही कोल्हापुरा गेला त्या इथंच थांबलेला, आता परत आम्ही हयच थांबला. ते पोरगे सगळे गाडी थांबले, चार गाडी घेऊन इला. नवीन गाडी घेतल्या त्या ना तो बघा, पण आता अजिबात नाही ते काढल्या नाही. तर जाऊया आता हॉटेल आनंद पॅलेसमध्ये.
मी
होय ना, हे बघा.
बसले आहेत आणि आपले पोरगे आहेत मग तिकडे 4-5 जण आहेत. एक तो बघा. आता आपण काहीतरी बघूया, नाश्ता काहीतरी करूया. वाजले आहेत 10:37. इकडचं जेवण चांगलं असतं, त्यामुळे आम्ही हय येत आहोत नेहमीच. मंडळी कांदो लिंबू फक्त येईल आणि ताटा फक्त आणून दिले आणि आता पुढचा आणतले.
काय म्हणतात काय माहिती,
काहीतरी मोठा चिकन चिकन काहीतरी हा हंडी हंडी मागवलास.
हंडी असा.
तर मंडळी इकडे हंडी मागवल्यानी या. ते बघा
7-8 प्लेटीन पुरो घालूची हा, काय कितीची पुरता ती बघूया, पण एवढ्यातच आपल्या सर्वचा
सर्वचा. आणि आपल्या आता पुढे जायचा तर तो प्रवास तुमका थोड्याच वेळात सांगतोय. तर मंडळी इकडे काय मागवलं आपण या? हंडी आणि चपाती.
हंडी चपाती,
हंडी आणि चपाती मागवला. मस्त की लिंबू पिळूया.
आमचा नाश्ता,
आमचा नाश्ता. अजून आमका जेवण जेवचा, आता आम्ही जेव लेट जेवताला. तर हे बघा सगळे महाशय बसले आहेत. हे बघा आपले पवार बंधू, आडेवकर बंधू, सगळे आम्ही. तर मंडळी आपला आता झाला जेवणच करून झाला मुळात, आणि सगळे आपली तयारी करतात हे बघा. तर मंडळी आपण आता निघणार आहोत पन्हाळ्यावर,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी निघता आहोत कोल्हापूर पन्हाळावर. तर चला मंडळी आपण जाऊया आता. मस्त की जेवण आपला झाला, सगळी पब्लिक आता व्यवस्थित जेवण झाला. आता आपण निघाय पन्हाळावरती, कोल्हापूर मार्गे पन्हाळा. तर आपले 1 2 3 आणि पाठी एक 4 गाडी, अशी 4 गाडी घेऊन आम्ही आता इलाव कोल्हापुरात. आता आपण मस्त की आजचा दिवस पुरो कोल्हापुरात फिरायचा आणि आजचा एकच दिवस आपल्या मजा करूचा. नंतर सध्या पाऊस सुरू होतो का सिंधुदुर्गात आपल्या वॉटरफॉल बहु गावतले आपल्या जिल्ह्यात. तर यावर्षी नक्की आम्ही जाता लाव, नक्की जाता लावता यावर्षी. तर तुमका नक्कीच व्हिजिट करतलंय प्रत्येक वॉटरफॉलवरती. प्रत्येक वॉटरफॉलची माहिती तुमका कंटिन्यू आपले देत असताना. आपल्या चॅनलवरती दररोज एक नवीन व्हिडिओ अपलोड होत असता. एक किंवा एका दिवसानंतर किंवा 1-2 दिवसात गॅप पडली तरी पण आपल्या चॅनलवरती कंटिन्यू व्हिडिओ अपलोड होतात. तुमचा सपोर्ट असाच कायम राहा आणि सपोर्ट करा मंडळी. तर चला आपण जाऊया पन्हाळ्यावरती. तर मंडळी आम्ही आता पोचला पित्रे गावात. पित्रे ही सिटी हा, ही बाजारपेठ आहे पुरे बा. आणि इकडून आता आपले 2 गाडी पाठी ठेवले येतले आणि आपला जावचा सर आता रांकाळा, रांकाळा तलावरती जायचा, तिथून पुढे कडावरती जायचा. तर चला आपण मंडळी निघूया, थोड्या त्यांना येऊन दे. मंडळी फायनली आम्ही पोहोचला होते आता पन्हाळा किल्ल्यावरती. तर आपण आता बघूया पुढे कसं जायचं. आता गाडी आधी पार्क करूया. पन्हाळा जेव्हा प्रवेश करता तेव्हा आपल्या एक एंट्री फी पाडतात. ती आता एंट्री फी आम्ही 4 गाडीची भरला. आता गाडी पार्किंग करतो आणि आम्ही निघताला वरती पन्हाळ्यावरती. आता गाडी पार्किंग करूया. आपला ड्रायव्हर बघा.
तर चला आपण गाडी पार्किंग करूया, जाऊया पन्हाळ्यावरती. मंडळी बाबा बकरो बघा किती किलोचा बकरो आता बघा, अंदाज काढा आणि मग कमेंटमध्ये नक्की सांगा. पन्हाळा किल्ल्याच्या आजूबाजू बघा खूप सारे बिल्डिंग्स आहेत, तिकडे खूप खूप काय काय गोष्टी अवेलेबल आहेत. तर तुम्ही कधी येईल त्या गोष्टींचा लाभ घ्या. आता आम्ही गाडी पार्किंग करतो आहोत. तर मंडळी तिकडे काहीतरी काम चालू आहे आणि खूप किल्ल्याचा लुक दिल्याने आता नक्की काय आता कमेंट करून नक्की सांगा जर कोणा इकडची माहिती असेल तर. तर मंडळी आम्ही आता पोहोचला पन्हाळा किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ. तर आता
किल्ल्याच्या आतमध्ये व्हिडिओ करण्यास सक्त मनाई असल्यामुळे मी कोणत्या प्रकारचा व्हिडिओ केला नाही आहे.
मंडळी बघा किल्ले पन्हाळा गड, इकडे गड हा, ह्यो पूर्ण गड आहे बघा. इकडे पण बुरुज आणि तिकडे पण पाठी पण बुरुज. मंडळी तिकडे तळी पण आहे. मी जास्त काय शूटिंग करू नाही, शूटिंग करण्यास सक्त मनाई आहे, जास्त बाहेरचे टेक घेतलाय. तर चला आपण चला या मेन सिटी. तर चला मंडळी हा असा भाजी मार्केट आणि इथून सुरू झाला तर पूर्ण तिकडे पूर्ण मोठा मार्केट हा. तर एक आता घेऊचे जरा लसूण त्यासाठी इला. इकडे बघा अरेच काय काय हा. इकडे फळांचं दुकान हा. ए लसूण ए इला आणि आता लस्सी घेता बघा, दही लोणी तूप सगळा एका भेटता. आणि हा बघा मंडळी भाजी मार्केट, खूप मोठा मार्केट आहे मंडळी. इकडे बघा भाजी सगळी चालू आहे. तर मंडळी ही असं लस्सी गाडी गाडी, तर ही घ्यावा, सुरुवात करा रे, कसल्या घे. तर इकडे बुडूक बुडूक करून काढतोय.
मी पण यांचाच माणूस आहे जरा इकडे.
इथला लस्सी आहे ना मस्त गाडी गाडी लस्सी आहे. तर आजचा स्पॉन्सर तो हा सगळ्याचा. तर बखना होता बघा, तो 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 कसं बखना होता, तो वायता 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 वाजलो तो कसं कसं बखना होता. रांका आता बाजूक असा आणि खूप मोठं पाऊस आला. आता का पाऊस आहे ना, आता जावच्या मार्गावर नाही, आता आम्ही चाललो घरात.
हा चलो बाय.
हा मगे खाता तर मगे खावच्या मार्गावर पोरगी. तर चला मंडळी बाय बाय, काळजी का राहा, पुढे जाऊन एंड करते व्हिडिओ. पावसात मस्त की थंड थंड वातावरणात मस्त की गरमागरम उकडलेले मके खाता बघा. ह्यो एक तो एक सगळे तकडे बसले ते बघा, ते बघा. तर चला आता खाऊया आणि आपण चला परतीच्या प्रवासात. तर मंडळी आता आम्ही इला होते सिंधुदुर्गात प्रवेश केला. तर बघा काय क्लायमेट आहे तो बघा, पूर्ण सगळीकडे धुक्याच धुक्या झाला आणि आता पाऊस लागतो थोड्या वेळापूर्वी. तर ह्यो गेट हा, ह्याच्यातनं भुयारात अडे गेला का सिंधुदुर्ग, तकडे गेला का कोल्हापूर. हे बघा कणकवली 31 किलोमीटर, फोंडा 13, सावंतवाडी 83, देवगड 66, पणजी 168. तर मंडळी आम्ही आता इला फोंड्यात बाजारपेठेत आणि सकाळी जरी नाश्ता केला होता, आता परत नाश्ता करता. आणि आता दोन गाडी येऊची, दोन गाडी आमच्या फिरायला. तर मंडळी इथे एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि.